तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच गोपालकाळ्याच्या मुहूर्तावरती सिडकोने नवी मुंबईतील घनसोली, खारघर आणि कळंबोली या तीन नोड्समध्ये जवळजवळ नऊशे दोन घरांची लॉटरी जाहीर केली आहे. आणि ही जी काही योजना आहे मित्रांनो, त्याच्या संदर्भात जी काही माहिती पुस्तिका आहे ती सुद्धा आता प्रसिद्ध केलेली आहे. आणि याच माहिती पुस्तिकेच्या अनुषंगाने या सिडकोच्या लॉटरीसाठी आवश्यक पात्रता आणि अटी काय आहेत हे आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. जी काही सिडकोची लॉटरी जाहीर झालेली मित्रांनो नऊशे दोन घरांची, ती जसं सांगितलं की खारघरमध्ये सगळ्यात जास्त तब्बल आठशे त्रेसष्ट घरे उपलब्ध केली आहेत, जी E W S, L I G, H H M I G आणि एच I G चारही उत्पन्न गटाचे खारघर या ठिकाणी आठशे त्रेसष्ट घरे आहेत. त्याशिवाय घनसोली या ठिकाणी दोन घरे आणि कळंबोली या ठिकाणी सदतीस घरे अशी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आज आपण मित्रांनो नेमकं जी काही माहिती पुस्तिका उपलब्ध झालेली आहे त्या माहिती पुस्तिका अनुषंगाने नेमकं सिडकोच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी काय पात्रता आवश्यक आहे ही माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर चला तर जास्त उशीर न करता पाहूया आजच्या लॉटरीसाठी आवश्यक पात्रता आणि अटी काय आहेत त्या.
तर मित्रांनो, अटी आणि शर्ती पाहण्यापूर्वी एक गोष्ट सांगू इच्छितो. या ठिकाणी दोन प्रकारची योजना सिडकोने जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये वास्तुविहार सेलिब्रेशन आणि सिडको महागृहनिर्माण योजना अशा दोन योजना आहेत. आता आपण पहिलं जे काही सिडको महागृहनिर्माण योजना जी घनसोली, कळंबोली आणि खारघर या नोडमध्ये आहे त्याच्यासाठी काय काय पात्रता असणार आहे, काय आवश्यक अटी असणार आहेत हे आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. आता तुम्हाला महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की जे काही घनसोली, कळंबोली, खारघर ही सगळी ई डब्ल्यू एस घरे ही पी एम ए वायसाठी असणार आहेत, अशा प्रकारच्या इमारती असणार आहेत. आणि आपण फक्त जे काही महत्त्वाच्या बाबी आहेत, कारण आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे उपलब्ध आहेत याची माहिती पाहिलेली आहे. आता फक्त आपण पात्रतेच्या अटी पाहतोय, म्हणजे नेमकं तुम्हाला अर्ज करण्यासाठी काय काय पात्रता असणं आवश्यक आहे, म्हणजे उत्पन्न असेल किंवा इतर असेल हे आपण पाहतोय. तर पात्रतेच्या अटी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सर्वसाधारण अटी जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व सर्वसाधारण प्रवर्ग असे दोन प्रवर्ग या ठिकाणी ठरवून देण्यात आलेले आहेत. तर आता या ठिकाणी तुम्ही पहा, सर्वसाधारण अटी काय आहेत जे सर्वांनाच कॉमन असणार आहेत. सर्वसाधारण अटी म्हणजे सगळ्याच अर्जदारांना कंबाईनली असणार आहेत. पहिले तुमचं वय हे अठरा वर्षापेक्षा कमी नसावे, अठरापेक्षा जास्त तुमचं वय असायला पाहिजे. तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या भागात किमान पंधरा वर्षाचे वास्तव्य असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक आहे. दुसरं, अर्ज एका व्यक्तीच्या किंवा संयुक्त नावाने करता येईल. तुम्ही एक सिंगल किंवा जॉईंट अकाउंट करता येईल. जॉईंट अकाउंटमध्ये तुम्हाला पती पत्नीच असू शकतात आणि जर तुम्ही अनमॅरिड असाल तर तुम्ही आईला सह अर्जदार म्हणून तुम्ही नक्कीच या ठिकाणी को अप्लिकंट करू शकता. म्हणजे दोन्हीही तुम्हाला म्हणजे मॅरिड किंवा अनमॅरिडसाठी ही गोष्ट लक्षात ठेवा, दोघांनाही ते को लावू शकता जर तुमची इच्छा असेल तर. दुसरं विशेषसाठी काय आहेत बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक याकरता काय काय आहेत, म्हणजे पंतप्रधान आवास योजनेसाठी जे काही घरं बांधण्यात येत आहेत त्यासाठी काय काय पात्रता आहेत. तर पती अर्जदार किंवा पती पत्नी, अर्जदार किंवा पती पत्नी व त्यांची अज्ञान मुले, अज्ञान मुले म्हणजे अनमॅरिड मुले यांच्या नावे संपूर्ण भारतात, बघा संपूर्ण भारतात कुठेही पक्के घर नसावे आणि त्याबाबतची शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला ते लिहून देणं आवश्यक असणार आहे. आणि तुम्हाला छाननी वेळी डॉक्युमेंटेशन होईल त्यावेळेस तुम्हाला ते जमा करणं बंधनकारक असणार आहे. दुसरं बघा वन पॉईंट टू अर्जदाराच्या सन दोन हजार तेवीस चोवीसचं कौटुंबिक उत्पन्न, लक्षात घ्या कौटुंबिक म्हणजे पती आणि पत्नी दोघांचंही उत्पन्न सहा लाखापर्यंत असणं आवश्यक आहे, त्याच्यापेक्षा जास्त असायला नाही पाहिजे. म्हणजे दोघांचंही उद्योगधंदा असेल, नोकरी असेल किंवा तुमचं काय जीवितार्थाचं साधन असेल त्याच्यापासून तुमचं एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील प्राप्तीवरून तुम्हाला परिगणित करायचं आहे, त्याच्यातून तुम्हाला ते कॅल्क्युलेट करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला हे त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा पुरावा म्हणून अभियोक्त्याने दिलेले प्रमाणपत्र म्हणजे तुमच्या डिपार्टमेंटकडून मिळालेले सर्टिफिकेट किंवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला किंवा आयकर विवरणपत्र, तीन प्रकारचे ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. म्हणून तिन्हीपैकी तुम्ही कुठलं तरी एक डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. दुसरा मित्रांनो, जातीचा दाखला तुम्हाला जर लागू असल्यास जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र तुम्हाला देणं बंधनकारक असणार आहे, लक्षात घ्या. आणि इतर आरक्षित प्रवर्ग जे कोणी आहेत, पत्रकार आहेत किंवा फिजिकल हँडिकॅप आहेत किंवा स्टेट गव्हर्नमेंट आहेत, त्यांना मात्र नम विविध नमुन्यामध्ये ते प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. सदर घरे ही पुढील पाच वर्षाच्या कालावधीत विकता येणार नाहीत. जे काही पी एम वायचे घरे आहेत मित्रांनो, पी एम वायच्या घरांना पाच वर्षाची अट लावण्यात आलेली आहे. आता पुन्हा ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो हे आहे की तुम्ही जर हे घर विकायचं म्हटलं तर पाच वर्षाच्या कालावधीनंतर ज्या आरक्षित प्रवर्गातील तुम्ही आहात त्याच समान आरक्षित प्रवर्गात सदनिका हस्तांतरित करण्यात येईल. समजा तुम्ही एस सी अर्थातच अनुसूचित जाती प्रवर्गातील असाल तर पाच वर्षांनंतर तुम्ही अनुसूचित जाती प्रवर्गातील अर्जदारांना ते घरे विकू शकता. जर तुम्ही एस टी प्रवर्गातील असाल तर पुढील पाच वर्षांनंतर एस टी प्रवर्गामध्येच तुम्ही ते अर्ज विकू शकता. पण इतर जे काही प्रवर्ग आहेत, अंध अपंग आहे, राज्य शासकीय कर्मचारी आहे, पत्रकार आहे, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, माथाडी कामगार किंवा सर्वसाधारण गट या प्रवर्गात दिलेल्या सदनिकांची फेरविक्री ही कुठल्याही प्रवर्गात करण्यास परवानगी मिळू शकेल. म्हणजे तुम्ही इतर जे काही मी आता सांगितले ते कुठल्याही म्हणजे कॅटेगरीच्या लोकांना किंवा अर्जदारांना ते घरे विकू शकतात पाच वर्षानंतर, त्यालाही सिडकोची परवानगी घेणं आवश्यक आहे. परंतु त्यांना नंतरच्या सिडको गृहनिर्माण योजनामध्ये अर्ज करता येणार नाही. एकदा तुम्ही जर घर विकलं तर पुन्हा तुम्हाला सिडकोच्या कुठल्याच योजनेमध्ये अर्ज करता येणार नाही, किंबहुना म्हाडाच्याही कुठल्याच योजनेमध्ये अर्ज करता येणार नाही. पण या ठिकाणी एक ठराव पास करण्यात आलेला आहे मित्रांनो सिडकोच्या मीटिंगमध्ये की याच्यामध्ये सगळं क्लिअर कट दिले मात्र जे काही तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये क्लिअर कट दिलेलं आहे की जर समजा एखाद्या कॅट विशेष प्र आरक्षित प्रवर्गातील अर्जदार हा जर तो घर विकू शकत असेल, म्हणजे कुठल्याही प्रवर्गातील अर्जदारांना जर वि त्यांना जर विकायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पहिलं न्यूजपेपरमध्ये जाहिरात द्यावं लागेल. समजा तुम्ही एस सी प्रवर्गामध्ये असाल आणि एस सी प्रवर्गातील अर्जदारासाठी तुम्ही जाहिरात द्यायची आहे की घर विकायला काढलेलं आहे म्हणून, जर त्याला रिस्पॉन्स नाही मिळाला तर सिडकोची विशेष परमिशन घेऊन तुम्ही ते घर इतर कुठल्याही प्रवर्गातील अर्जदाराला विकू शकता, असं सिडकोने ठराव पास केलेला आहे. पण तो ठराव आता महाराष्ट्र शासना शासनाच्या मान्यतेस पाठवण्यात आलेला असून अद्यापही मान्यता मिळालेली नाही. जेव्हा मान्यता मिळेल तेव्हा तो लागू केला जाणार आहे. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, ही लक्षात ठेवा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्जदारांनी केंद्र शासनाच्या H T T P S slash slash P M A Y M I S dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला किंवा स्थानिक स्वराज्य संस्था, तुम्ही जर एन एन एम सी असेल, पर पनवेल महापालिका असेल, पनवेल महापालिकेमध्ये ही सुविधा उपलब्ध आहे मित्रांनो. त्यांच्याकडे नोंदणी करलेली असणे आवश्यक आहे, लक्षात घ्या. व अर्जासोबत नोंदणीचा पुरावा सादर करणे बंधनकारक आहे. तुम्हाला पी एम ए वायची नोंदणी आवश्यक आहे, त्याचा पुरावा तुम्हाला देणं बंधनकारक आहे, अन्यथा तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही. तसेच अर्जामध्ये आधार क्रमांक नमूद करणे बंधनकारक राहील. पती पत्नीचे आधार कार्ड व त्याबाबतचे प्रतिज्ञापत्र सदर योजनेत यशस्वी झाल्यानंतर छाननी प्रक्रियेवेळी सादर करावे लागेल. तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड दोघांचे द्यावं लागणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार. अर्जदार प्रौढ कुटुंबातील महिला असल्यास सदर महिलेच्या नावाने किंवा सदर महिला व तिचा पती यांच्या संयुक्त नावाने अर्ज करण्यात यावा. पी एम ए वायसाठी अर्ज करताना तुम्हाला प्रौढ महिलेच्या नावेच अर्ज करायचा आहे किंवा जर पती पत्नी असतील तर पती व पत्नी दोघांच्याही संयुक्त नावाने अर्ज करण्यात येईल. पण ज्या कुटुंबात प्रौढ महिला सदस्य नाही अशा कुटुंबातील पुरुषांच्या नावे अर्ज करता येऊ शकणार आहे. ही अट फक्त आणि फक्त पी एम ए वाय प्रधानमंत्री आवास योजनेसाठीच आहे. अर्जदार जर अविवाहित असेल तर त्याबाबतचे शपथपत्र सोबत जोडलेल्या नमुन्यात सादर करण्यात यावे. जर तुम्ही अनमॅरिड असाल तर त्यासाठी एक वेगळं फॉर्मॅट आहे, तुम्ही ते फॉर्मॅट वापरून सिडकोमध्ये जमा करायचे आहे. लॉटरी लागल्याच्या नंतर आत्ताच लागणार नाहीये. सदर योजनेत अर्जदारांची माहिती छाननी प्रक्रियेपूर्वी सिडको तसेच प्रधानमंत्री आवास योजनेच्या संकेतस्थळाच्या सहकार्याने अर्जाची वैधता तपासून अंतिम पात्र अर्जदार ठरवण्यात येतील. बघा, तुम्ही आता पी एम ए वायचे जे काही आहे ते तुम्हाला वेबसाईटवर तुम्हाला तपासणी केली जाईल, खरंच पी एम ए साठी तुम्ही एलिजिबल आहात का, त्याच्यानंतरच तुम्हाला पुढील प्रोसेस करण्यात येईल. जर तुम्ही चुकीची किंवा खोटी माहिती दिली असेल तर ते सगळे अर्ज रद्द करण्यात येतील. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक पी एम ए वायसाठी तुम्हाला केंद्र शासनाकडून दीड लाख आणि महाराष्ट्र शासनाकडून एक लाख असं अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. आणि या किमती अनुदान हे सगळं तुम्हाला तुमची प्रोसेस झाल्यानंतर हे सगळी प्रोसेस केली जाणार आहे. अनुदानाची रक्कम ही यशस्वी अर्जदारांच्या हप्त्याच्या रकमेमध्ये केंद्र व राज्य शासनाकडून प्राप्त झाल्यावर समायोजित करण्यात येईल. बघ, ही जी काही किंमत दिली मित्रांनो ती पी एम ए वाय वगळून नाही आहे. पी एम ए वायची तुम्हाला जे काही समजा सव्वीस लाखाचं घर असेल तर पी एम ए वायचा जो काही हप्ता आहे अडीच लाखाचा तो सिडकोकडून सिडकोला राज्य शासन किंवा केंद्र शासनाकडून केला जाणार आहे, तो तुम्हाला भरायची गरज नाही. म्हणजे एक हप्ता तुम्हाला सोडायचा आहे, अडीच लाख तुम्हाला कमी भरायचे आहेत. सर्वसाधारण प्रवर्ग, आता इथं अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, सर्वसाधारणासाठी तुमचं नवी मुंबईमध्ये कुठेही घर नसायला पाहिजे. पती आणि पत्नी या दोघांचं, पती पत्नी किंवा अज्ञान मुलं यांचं नवी मुंबईत पक्क घर नसायला पाहिजे. तसं तुम्हाला शंभर पेपर शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती देणं स्टॅम्प पेपरवरती देणं आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न सहा लाखापेक्षा अधिक असायला पाहिजे. मित्रांनो, मी थोडं फास्ट घेतो. साधारण सर्वसाधारण प्रवर्गाकरता वार्षिक उत्पन्न सहा लाखापेक्षा जास्त आहे. त्याशिवाय जातीचा दाखला व जात वैधता प्रमाणपत्र लागू असल्यास तुम्हाला द्यावं लागणार आहे.
किंवा विशेष प्रवर्गाचं तुम्हाला प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. जे काही तुम्हाला विकण्याचे आहे ते पुढील तीन वर्षापर्यंत, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन विक्री करारनामा केल्याच्या तारखेपासून पुढील तीन वर्षाच्या कालावधीकरता तुम्हाला ते घर विकता येणार नाही. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुढील तीन वर्षापर्यंत ते घर विकता येणार नाहीये. पण नंतर जर तुम्हाला घर विकायचं असेल तर तुम्ही एस सी प्रवर्गामध्ये असाल तर तुम्हाला एस सी प्रवर्गातील अर्जदाराला विचार विकायला लागणार आहे आणि जर तुम्ही इतर प्रवर्गात असाल तर ते कुणाही कोण्याही प्रवर्गातील अर्जदाराला ते घर विकू विकू शकता. पण इथे जसं मी सांगितलं की ही एक अट सिडकोने एक ठराव पास केलेला आहे आणि तो ठराव मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे आणि मंजूर झाल्यानंतरच त्याच्या संदर्भात योग्य तो ठराव केला जाणार आहे. आता हे झालं मित्रांनो. आता आपण जी काही माहिती पाहिली ती फक्त घनसोली सॉरी घनसोली, कळंबोली आणि खारघर येथील नोडमधील घरांची माहिती पाहिलेली आहे, त्यासाठी आवश्यक पात्रता पाहिलेली आहे. आता आपण नेमका स्वप्नपूर्ती व्हॅली शिल्प जे काही वास्तुविहार सेलिब्रेशन आहे त्यासाठी काय आवश्यक पात्रता आहे तेही आपण पाहूया. तर आता लक्षात घ्या मित्रांनो, ज्या काही दोन स्कीम याच्यामध्ये आहेत, एक आहे व्हॅली शिल्प स्वप्नपूर्ती K H three K H four आणि दुसरी आहे जी घनसोली खारघर सेक्टर क्रमांक चा चाळीस आणि कळंबोली सेक्टर क्रमांक पंधरा, अशा दोन वेगवेगळ्या आहेत. आता याच्यामध्ये पी एम वायचा आणि या योजनेचा काहीही संबंध नाही. ज्या काही सहाशे एकोणनव्वद सदनिका उपलब्ध आहेत त्या एम आय जी आणि H I G, L I G, M I G, H I G चार तीनही उत्पन्न गटाचे म्हणजे चारही उत्पन्न गटाचे आहेत, E W S, L I G, M I G आणि एच I जीसाठी उपलब्ध आहेत. आता ही जी काही योजना मित्रांनो, ह्याच्यातून आपण वेगवेगळ्या बुकलेटनुसार आपण माहिती पाहतोय, जे जे काही बुकलेट उपलब्ध केलेले आहेत सिडकोने. आता या ठिकाणी पहा, ज्या काही पात्रतेच्या अटी आहेत त्या आपण पाहू शकतो. पहिलं तर याच्यात सर्वसाधारण अटी जे सर्व प्रवर्गासाठी आहेत, सर्वसाधारण अटी मी परत सांगतो, ह्याचा पी एम वायचा काहीही संबंध नाही मित्रांनो, म्हणून इथे पी एम I योजना लागू केली जाणार नाहीये. तर सर्वसाधारण अटीमध्ये बघा, अर्ज सादर करायच्या दिवशी अठरा वर्षापेक्षा तुमचं वय कमी नसावं. महाराष्ट्र राज्यात कोणत्याही भागामध्ये पंधरा वर्षाचे तुमचं वास्तव्य असणं आवश्यक आहे, त्यासाठी डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला देणं कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. नंतर पती आणि पत्नी यांचे जे काही पती आणि पत्नी आणि त्यांची अज्ञान मुले, अविवाहित मुले यांची नावे नवी मुंबईत, बघा लक्षात घ्या, नवी मुंबईत, संपूर्ण भारतात नव्हे, नवी मुंबईत कुठेही पक्के घर नसावे किंवा त्याबाबत तुम्हाला शंभर पत्र शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला ते ॲफिडेव्हिट करून द्यावं लागणार आहे जर तुमचा लॉटरीत नंबर लागला तर. त्याच्यानंतर तुम्ही पाहावरती अर्ज एका व्यक्तीच्या किंवा संयुक्त नावाने करता येईल. संयुक्त अर्जदारामध्ये सह अर्जदार हा केवळ पती पत्नी असू शकेल. तुम्ही जॉईंट ॲप्लिकेशन करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही पती आणि पत्नी, मिस्टर आणि मिसेसच करू शकतात, मुलांना त्याच्यात इन्क्लूड करता येणार नाहीये. आणि त्याच्यानंतर पुढे पहा, अर्जदार जर अविवाहित असेल तर त्यांची आई ही त्यासाठी को अप्लिकंट असू शकते, सह अर्जदार असू शकते, त्याला काहीच अडचण येणार नाहीये. म्हणून ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो, ज्या तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे तुम्ही पाहू शकता, जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र लागू असल्यास तुम्हाला किंवा इतर आरक्षित प्रवर्गाचे प्रमाणपत्र नम त्या विविध नम विहित नमुन्यामध्ये सादर करावे लागणार आहे. म्हणजे तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट आणि किंवा विशेष प्रवर्ग असेल तर विशेष प्रवर्ग, जसं की पत्रकार आहे किंवा माथाडी कामगार आहे, स्टेट गव्हर्नमेंट आहे, असे तुम्ही त्या ठिकाणी सर्टिफिकेट द्यायचे आहेत. आता विशेषसाठी काय मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातील सदनिकांसाठी पात्रता निकष जे काही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी आहेत, इथे अलग अलग उत्पन्न गट आहेत मित्रांनो. तर ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी तुमचं वार्षिक उत्पन्न हे सहा लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. म्हणजे पती आणि पत्नी या दोघांचं दोन हजार तेवीस चोवीसचं एकूण उत्पन्न, कौटुंबिक उत्पन्न सहा हजारापर्यंत असणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय म्हणजे त्यासाठी तुम्हाला एक ज्या एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील तुम्हाला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा पुरावा म्हणून उत्पन्न प्रमाणपत्र किंवा तहसीलदार यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र, I T return किंवा तुम्ही उत्पन्नाचं प्रमाणपत्र या ठिकाणी नक्कीच देऊ शकता. दुसरी अट महत्त्वाची आहे की तुम्ही जे काही घर आहे ते तुम्हाला लॉटरी लागल्यानंतर पुढील तीन वर्षाच्या कालावधी, लॉटरी लागल्यानंतर नाही, जेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन होईल त्यानंतर पुढील तीन वर्षाच्या कालावधीत ते तुम्हाला विक्री करता येणार नाही. आणि त्याच्याशिवाय जर अर्जदार आरक्षित प्रवर्गात असेल तर त्याच समान आरक्षित प्रवर्गात सदनिका हस्तांतरित होईल. जर तुम्ही राखीव प्रवर्गात असाल, एस एस सी प्रवर्गात असाल तर पुढे चालून एस सी प्रवर्गासाठी ते घर विकता येणार आहे. परंतु तीन वर्षाच्या कालावधीनंतर अंध व अपंग व्यक्ती असतील किंवा जे काही इतर माथाडी कामगार आहे किंवा राज्य शासकीय कर्मचारी आहे किंवा नवी मुंबईतील पत्रकार आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, माजी सैनिक, माथाडी कामगार हे सर्वसाधारण गटातील अर्जदारांना हस्तांतरण करू शकतात. म्हणजे ते इतर ओपन कॅटेगरीतल्या अर्जदारांना ते नक्कीच विकू शकतात. आता महत्त्वाचे म्हणजे अल्प उत्पन्न गटाकरिता पात्रता आणि निकष. आता अल्प उत्पन्न गटामध्ये काय दिलेलं आहे, तुमचं उत्पन्न सहा लाख ते नऊ लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला पुरावा काय असणार आहे, तो अभियोक्त्याने दिलेले प्रमाणपत्र, अभियोक्त्याने म्हणजे तुमच्या ऑफिसमधून मिळालेलं उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा तहसीलदार यांनी दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा आयकर विवरणपत्र सादर करणे आवश्यक आहे. ही घरे सुद्धा तीन वर्षापर्यंत तुम्हाला विकता येणार नाहीयेत. बाकीच्या अटी तशाच असणार आहेत जे आपण वर पाहिलेत मित्रांनो, त्याच्यात काहीच बदल असणार नाहीये. नंतर मध्यम उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गटाकरता तुमचं वार्षिक उत्पन्न हे नऊ लाख ते बारा लाखाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. ही घरे सुद्धा तीन वर्षापर्यंत तुम्हाला विकता येणार नाहीत. बाकीच्या अटी आणि शर्ती तशाच आहेत जे आपण अगोदर पाहिलेल्या आहेत. उच्च उत्पन्न गटाकरता जे काही बारा लाखापेक्षा अधिक तुमचं उत्पन्न असणं आवश्यक आहे आणि ही घरे सुद्धा तीन वर्षापर्यंत तुम्हाला विकता येणार नाहीत. बाकीच्या अटी आणि शर्ती तशाच असणार आहेत. म्हणजे तुम्ही कॅटेगरी वाईज जर घर विकायचं असेल तर त्या त्याच्यात जास्त फरक पडणार नाहीये. तर अशा प्रकारे आपण ह्या ज्या काही इतर उत्पन्न गट होते, जे काही व्हॅलिशील स्वप्नपूर्ती किंवा जे काही सेलिब्रेशन आणि वास्तुविहार येथील घरांसाठीची आपण आता माहिती पाहिलेली आहे.
तर एकंदरीत आपल्याला समजलं मित्रांनो की नेमका सिडकोच्या लॉटरीसाठी आवश्यक पात्रता आणि अटी काय आहेत. पुढील भागात आपण गटनिहाय म्हणजे कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे आहेत, नेमकं त्याची लोकॅलिटी कशी आहे, त्यांचे कार्पेट एरिया काय आहे, ही सगळी माहिती आपण पुढील भागातून पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.